बघा. हाय फ्रेंड्स, कशा आहात?
ती सुंदर व्ह्यू आहे.
आज आपण फिरायला चाललो आहोत कोकणामध्ये. चला मग जाऊया.
ते फोटो काढायला थांबलोय आम्ही.
माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कोकण. वाव, काय भारी दिसतंय बघ मावशी पुढं. गाडी. हे बघा, आम्ही कुठे आलो? कोकणमध्ये आलेलो आहोत. मस्त व्ह्यू एन्जॉय करा. हे बघा, इथे आम्ही हॉटेलमध्ये जेवायला थांबलेलो आहेत. पौर्णिमा कांबळे. <laughs> चलो, किती छान आहे. इथं गौतम बुद्ध आहेत. हे बघा, किती छान आहे. हे बघा, नाश्ता करतोय आम्ही. तिथे त्या रूम मध्ये राहिलो होतो. बघ तुला मेथी पराठा, आलू पराठा. हे बघा, आता आम्ही बीचवर चाललेलो आहोत. रात्री हॉटेलवर आल्यावरती व्हिडिओच काढायला भेटला नाही. किती उशीर झाला आपल्याला? मग व्हिडिओ रूम पण भेटत नव्हती.
हो, लय उशीर झाला.
मग आता आम्ही चाललेलो आहोत. कुठं चाललोय?
कोकण म्हणजे बीच.
बीच वरती चाललेलो आहे. रूम वरती थांबलेलो आहे रात्री.
आज मी खूप भिजणार आहे.
आता आराम करून मस्तपैकी चाललोय. बोल मामा, हाय कर, हाय कर.
जे पप्पा करते रे, जे पप्पा कर.
हाय कर.
हाय. हे बघ मम्मी, रबर घातले की नाही?
आता आपण जाऊया. लाल माती, तो निसर्ग किती सुंदर दिसतोय.
ओके. चावी घेतली ना तू?
सर
हो.
रूम.
किती खवळलाय बघा समुद्र चक्रीवादळामुळे.
पप्पा, मी पुढे जाऊ का एकदा?
आतमधनं पूर्ण लाटा येतात.
कोण दिसतंय का तुला?
पूर्ण बीच खाली आम्ही आलोय, कोणच नाहीये इथं. हे फक्त आम्ही नमुने आहेत. हे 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 नमुना.
किती शांत दिसत.
चप्पल काढून पाण्यात उभा राहा ना. चप्पल काढून इकडं माग. नको, लय लाटा येतात, नको.
इथपर्यंत नाही येत ना आता, अंगावर नाही.
आम्ही माहितीये का आतमध्ये जा.
बाळा, पॅन्ट वर कर.
हा बघा, आता आम्ही आलो हर्निया बीचवरती आणि आमचा सगळ्यात मोठा पोपट झालाय. बोटी सगळ्या बंद आहेत, आतमध्ये जाऊ देत नाहीयेत, पण मच्छीवाले आहेत तर तिथं आपण बघूया भेटतंय का कसं.
आहे.
या इकडनं.
घाण वास येतोय मम्मी.
अहो, आहे का जागा? चला, तिथं मच्छी घेताना दाखवते.
बघा किती भारी वाटतंय. हाय कर ग.
हाय.
हाय कर ना.
हाय वरती.
जय भीम कर.
जय भीम.
जय बाप्पा.
जय भीम.
हाय कर मम्मी.
हाय.
पप्पा, पप्पा, हाय कर.
हाय.
हाय कर काका.
हाय.
आता आम्ही चाललो दुसरीकडं. आता आम्ही चाललो जे आम्ही फ्लॅट विकलेला ना तिथं चाललो. Bye bye. बघा किती छान वाटत.
आपण जेवण
हाय कर पूर्णाबाई, हाय कर.
तेव्हा ते आपल्याला त्या लॉकडाऊन मध्ये ते
Welcome to home. हे बघा. सगळे गप्पा मारत.
किती कसलं बाप रे, आमच्या इथं तर खिडक्या धडा धड धडा.
आणि हे बघा, हे जे टीव्ही आहे हे मॅप्स आहे.
इथं तर कसलं जाणवत असेल, इथलंच होतं ना समुद्रातलं.
आणि हे आहे माऊ.
हा हो.
माऊ बघा कशी मस्ती करते.
ते चक्रीवादळ इथं किती जाणवत असेल तेव्हा.
माऊ हाय कर, हाय कर,
इथले लोक सगळे गेले असतील लांबा.
हाय कर.
हे ना.
हा, त्यांना अलर्ट केलं असेल.
काय करताय तुम्ही? आज आपण जाऊ हॉटेलला.
इथं बुजवाजी बिजी सगळे हे झाले असतील.
ठीक आहे, बाय बाय.
आम्ही जेवलो, मासे घेतले, व्हिडिओ घ्यायचा लक्षातच नाही राहिला. आता परत रूम वरती चाललोय. खूप झोप आली भात खाऊन. आहे ना चिऊ? काय काय खाल्लं?
काही खोटे बोलू नका. तुम्ही वडापाव खाल्ला तर म्हणतात
भात.
हा.
मासे खाल्ले.
भात.
अहो, फोटोच तर नाही काढला.
अहो, लक्षातच राहिला नाही व्हिडिओ घ्यायचा जेवतानी. सगळे आता सुस्तावलेत. हे बघा, पौर्णिमाबाई सुस्तावलात का?
अगदी. नक्की नक्की.
काका बी सुस्तावलेत. आणि हे एक मॉडेल तर झोपून बी गेला फिश खाऊन. आता रूमवर अवतार बघा कसा झालाय. रूमवर जाऊन मग भेटू. चला, आता घरी जायचं. घरी जायचं आता. मस्तपैकी फ्रेश झालं, आंघोळ्या केल्या, बीचहून आल्यावरती आता कुठं? घरी. चलो बाय. ही बघा येडी झाडाचा तोडलेला आंबा खाते. कसा आहे का?
छान.
बापरे, किती घाण झाली. छान आहे, गोड आहे का? नको खात.
हे बघा, किती अंदाज आलाय.
चिट्ठियां लिखना तो तुझे याद ही नहीं रहता. वैसे आज 11 फरवरी है, तुझे याद भी है इस तारीख को क्या हुआ था?
बघा, इकडे पप्पा गाडी चालवतोय, इकडे मम्मी बस. मम्मी, हाय कर.
हाय.
आता मी काय, हाय, तू हाय कर ग.
हाय.
बघा किती भारी नजारा आहे.
<laughs> अंधार आहे जरा.
बघा. बघा.
ए. होय.